Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी उपवासाची खीर आणलेली आहे. अगदी हटके अशी ही खीर आहे, पण बनवायला अगदी सोपी आहे. झटपट 10 ते 15 मिनिटांमध्ये ही खीर तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथं मी पाव लिटर दूध घेतलं आहे. कच्चा साबुदाणा आहे हा अर्धा वाटी, ड्रायफ्रूट खिसून घेतलेले आहेत, ऑप्शनल आहे, आणि साखर. गोड तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घेऊ शकता. तर बघा, सगळ्यात आधी साबुदाणा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आपल्याला आता हा साबुदाणा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. अगदी 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे आणि हा साबुदाणा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तर बघा, जाडसर असा आपला हा साबुदाणा मिक्सरमध्ये बारीक झालेला आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि या साबुदाण्याचे व्यवस्थित बॉल करून घेऊयात. तर बघा, याचे आपण आता बॉल बनवणार आहोत. छोट्या छोट्या साईजचे इथं मी याचे पेढे घेऊन हे असे बॉल बनवणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा शेप देऊ शकता. जास्त मोठ्या साईजचे गोळे नाही करायचे आहेत, एकदम मीडियम साईजचे गोळे इथं करायचे आहेत. हवा असेल तर तुम्ही आणखी लहान साईजचे गोळे याचे करू शकता. तर बघा, काही तूप तेल लावायची गरज पडत नाही, अगदी सहज हे गोळे तयार होतात. बघा, साबुदाण्याचे गोळे आपले तयार झालेले आहेत. आता एका कढईमध्ये आपण दूध घालून देऊयात. तर बघा, दूध कढईत घेतलंय. आता आपण या दुधाला उकळी येईपर्यंत थांबूयात. दुधाला उकळी आली की आपण याच्यामध्ये साखर घालूयात. तर बघा, दुधाला उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये साखर घालून देऊयात. साखर व्यवस्थित विरघळू देत आणि आता आपल्याला याच्यामध्ये साबुदाण्याचे पेढे घालायचे आहेत. बघा, आता हे साबुदाण्याचे पेढे पांढरे दिसत आहेत. जोपर्यंत हे पेढे थोडेसे पारदर्शक होत नाहीत तोपर्यंत आपल्याला ही खीर शिजवायची आहे. तर बघा, लो टू मीडियम हाय फ्लेमवर आपल्याला 10 मिनटं ही खीर शिजवून घ्यायची आहे. तर बघा, 10 मिनटासाठी खीर शिजवून घेतलेली आहे आणि बघा, हा साबुदाण्याचा गोळा थोडासा पारदर्शकही झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूटचं खीस घालून घेऊयात. ड्रायफ्रूटचं खीस पूर्ण ऑप्शनल आहे, घालायचे नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. तुम्ही याच्यामध्ये बेदाणेही घालू शकता, चव खूप छान येते.
मिक्स करूया व्यवस्थित आणि एक उकळी काढून गॅस बंद करून घेऊयात आणि आपली साबुदाण्याची ही झटपट वेगळी खीर रेडी आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त आपली खीर तयार झालेली आहे. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.